जेवताना ताटात papad नसेल तर काहीतरी मिसिंग असल्यासारखं वाटतं, कारण एक वेळ कोणतीही भाजी नसेल तरी चालेल, पण papad मात्र हवाच. कुठलाही समारंभ, लग्न, पार्टी असो, ताटात papad नाही असं दिसणं जरा कठीणच, कारण papad हा भारतीय खाद्यपदार्थाचा एक महत्त्वाचा भाग आहे. पण आपण जो papad खातो तो पहिल्यांदा कुणी बनवला, तो भारतीय खाद्यपदार्थाचा भाग कसा बनला याचा कधी विचार केलात का? आज आम्ही तुमच्यासाठी पापडाच्या रंजक इतिहासाची माहिती घेऊन आलो आहोत. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात जेवणाची चव आणि रंगत वाढवणारा papad भारतीयांच्या ताटात आला तरी कसा. खरं तर पापडाच्या इतिहासाबाबत अनेक कथा सांगितल्या जातात. त्यातीलच एक म्हणजे जेवणाची चव वाढवणाऱ्या या कुरकुरीत पापडाचा इतिहास पंचवीसशे वर्ष जुना आहे असं बोललं जातं. खाद्य इतिहासकार आणि लेखक के टी आचार्य यांच्या A Historical Dictionary of Indian Food या पुस्तकात ही माहिती आढळून येते. त्यांच्या पुस्तकात उडीद, मसूर आणि हरभरा डाळ यांपासून बनवलेल्या पापडाचा उल्लेख करण्यात आलाय. जर आपण भारतातील पापडाच्या इतिहासाबद्दल बोललो तर येथे papad किमान पंधराशे वर्ष जुना आहे असं म्हणतात. मारवाडच्या जैन समाजात papad फार पूर्वीपासून लोकप्रिय आहेत. इथले लोक प्रवासात papad सोबत घेऊन जायचे असं सांगितलं जातं. भारताशेजारील देश पाकिस्तानमधून papad आपल्या देशात आला असं बोललं जातं, कारण papad बनवण्यासाठी तेथील वातावरण उत्तम असायचं. पण एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये फाळणी झाली तेव्हा तेथील बहुतेक सिंधी हिंदू भारतात आले आणि त्यांनी papad सुद्धा सोबत आणले. papad हे पाकिस्तानातील लोकांचं मुख्य अन्न बनलं होतं, कारण पापडामुळे शरीरातील पाण्याची पातळी वाढण्यास मदत होते, तसेच फ्रेशही राहण्यास मदत मिळते. पाकिस्तानातून भारतात आलेल्या या सिंधींना उदरनिर्वाहासाठी खूप संघर्ष देखील करावा लागला. अशा परिस्थितीत अनेक महिला आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी papad आणि लोणची विकून पैसे कमवत होत्या. अशा पद्धतीने उदरनिर्वाहासाठी वापरला जाणारा papad आज भारतीयांच्या ताटातील एक अविभाज्य पदार्थ बनला आहे.